नमस्कार, सविता's किचनमध्ये सर्वांचं स्वागत. तर शरीराच्या प्रत्येक समस्येवर गुणकारी असं जवस आपल्या आहारात नक्की असलं पाहिजे. आपल्या जेवणामध्ये रोज ते एक चमचा गेलं पाहिजे. तर ते आपण चटणीच्या स्वरूपात खाऊ शकतो. त्यासाठी आपण आज जवसाची चटणी कशी बनवायची ते पाहूया. तर मी इथे एका पॅनमध्ये जवस छान असं भाजून घेतलेलं आहे आणि हे जवस थोडं तडतडायला लागलं की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. नंतर ते थंड करून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ते फिरून घ्यायचं आहे. एकदा ते फिरून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडासा लसूण, लाल तिखट, मीठ हे सर्व साहित्य टाकायचं आहे. पहा, इथे आता मी जवस फिरून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये सोललेला लसूण टाकूया. लसणामुळे चटणीला छान अशी टेस्ट येते, लहान मुलेसुद्धा आवडीने खातात. आता मी इथे 1 चमचा मिरची पावडर टाकलेली आहे. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही 1.5 चमचा टाकू शकता. मीठ टाकलेलं आहे. आता हे आपण पुन्हा एकदा मिक्सरला फिरून घेऊया. पहा, इथे आता जवसाची चटणी रेडी आहे. तर अशी ही झटपट आणि सुंदर अशी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.